नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं स्वामी समर्थांची कृपा यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण खूप प्रभावशाली सेवा सांगणार आहोत आणि याआधी पण आपण ती सेवा सांगितलेलीच होती, पण जर तुम्ही ती सेवा अशा प्रकारे केली असेल तर तुम्हाला फळ तर नक्कीच मिळतं, पण जीवन बदलल्याशिवाय राहू शकत नाही. आणि जेव्हा आपल्या आत्मविश्वास वाढतो ना, तर एखादी गोष्ट होणारी जरी नसेल तर ती सुद्धा व्हायलाच लागते, मग ती कोणतीही इच्छा असो. तर अशी काही इच्छापूर्ती करणारी एकवीस दिवसाची सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात, नवीन स्वामी भक्त आहात, तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपल्या आजचा महत्त्वपूर्ण सेवेचा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर काही अडचणी असतात, भरपूर काही कारण असतात आणि लोकांना छोटे वाटणारे कारण आपल्या आयुष्यामध्ये अगदी भूचालसुद्धा जाणवू शकतात. पण आपण त्याच्यावर आय म्हणून काय करतो, फक्त कधी कधी असं होतं, नुसतं विचार करत बसतो. तर कधी कधी अशी परिस्थिती डाय डॉ डॉक्टरकडे दाखवतो किंवा मग घरामध्ये असं काही मॅटर असेल तर आपल्याला अगदी आपण एखाद्या पंडितजीकडे जातो, एखाद्या गुरुकडे जातो. म्हणजे आपण फक्त आणि फक्त त्या गोष्टीतूनच एक तर फळ काढायचं बघतो किंवा मग त्याच्यावर काहीतरी असं उपाय निघेल ते बघतो. पण सगळं काही चालू असताना आपली जी एक मनाची स्थिती असते ना, कारण आपण जर जसं विचार करतो, कधी कधी तुम्ही बघा तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे असं होतं, कधी कधी तर आपण पूर्णपणे सकारात्मक असतो, आपण पॉझिटिव्ह असो तर आपण पॉझिटिव्हच असतो आणि आपल्या बाबतीत गोष्ट तशा पॉझिटिव्ह घडतात, म्हणजे सकारात्मक गोष्टी घडतात. पण जेव्हा आपण नकारात्मक असतो, निगेटिव्ह विचार करतो, तर तुम्ही बघितलं असेल की जर तुमचं एखादं होणारं कामसुद्धा असेल ना, तर ते सुद्धा जे आहे तर ते सुद्धा होतच नाही. कारण आपण ऑलरेडी खूप खूप म्हणजे इतकं निगेटिव्ह झालेलो आहे. एखादं आपले नातेवाईक म्हणा किंवा आपल्या घरातला व्यक्ती म्हणा, किंवा आपला मित्र तोही आपल्याला चांगलाच सल्ला देतो, चांगल्याच गोष्टी श करतो, पण त्यावेळी कितीही काही सांगितलं तरीही आपल्याला त्याच्यावर काही फरक पडत नाही, कारण की आपण आधीच आपलं मन बनवून ठेवलेलं आहे की नाही ती गोष्ट होणारच नाही, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर जर का आपण सकारात्मक असो, पॉझिटिव्ह असू, तर फुल एनर्जी असू, आपल्याला आत्मविश्वास खूप वाढलेला आहे, तेव्हा आपण असं करतो की जर तुम्हाला एखाद्या व्यक्ती म्हणतो पण आहे की नाही इच्छेची कसं काय होऊ शकतं, नाहीच होऊ शकत, ती गोष्ट शक्य आहे का ती पण जेव्हा तुम्हाला स्वतःवरच विश्वास असतो, महाराजांवर विश्वास असतो आणि तुम्ही जर एखादी अशी सेवा करताय तर त्याच्यामुळे तुम्ही समोरचा काही पण म्हणो, तो निगेटिव्ह बोलतोय, काही होतंय, त्याच्यावर तुमचा काहीच फरक पडत नाही. म्हणजे एक प्रकारचं आपल्याला म्हणतात ना की एक सकारात्मक ऊर्जेचा कवच आपल्याला आपल्या आजूबाजूला असतो आणि तो आपल्याला निगेटिव्ह करत असतो, प्रेरित करत असतो, प्रोत्साहित करत असतो की नाही तुझ्या जीवनामध्ये सगळं काही चांगलंच होणार आहे. तर हा सगळ्या गोष्टी घडण्यासाठी अगदी पैशाचा सुद्धा आपल्याला वाटत नाही ना की आपल्याकडे पैसा आला पाहिजे, आपल्याला पैशांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे किंवा आपल्याला घरातल्या एखादी असा व्यक्ती असतो की तुम्ही त्याच्या खूप असं म्हणजे आता आपल्याला कमेंट्स वगैरे येतात की ताई म्हणजे मला आता मी बघितलं, मी आता सध्या कमेंट वगैरे वाचते आणि जसं होईल तसं तसं मी रिप्लाय पण देतेच. तर काही ताईंनी असं सांगितलं, बाबा का त्याचे पती दारू वगैरे पिता आहे पण दारू काही सुटतच नाही, सतत रोजच असं असतं, म्हणजे काही दिवस पिता परत सोडतात तात किंवा मग असे होतं. काही ताईंच्या व वर मेसेज येतो. तर ह्या गोष्टी ज्या असतात ना की कोणतीही गोष्टी तर आपण एका दिवसात बंद करू शकत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण जर का आपण विचार केला आणि आपल्याला आतूनच वाटलं तर जसं त्यांची एक त्या त्यांच्यावर जसं औषध काम करतंय वगैरे, तर तसं तुमचं विचारसुद्धा त्या व्यक्तीवर काम करतात. तर त्याच्यासाठी ही सेवा आहे. सेवा कशी करायची, संकल्प कसा घ्यायचा आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला सेवेचं फळसुद्धा नक्कीच मिळतं. तर ही सेवा जी आहे लिखित सेवा आहे. आता लिखित सेवा आहे तर बऱ्याचपैकी स्वामी भक्तांना पण माहिती ही लिखित सेवा आहे आणि ही कशी करायची, तर ज्या स्वामी भक्तांना लिहिता वाचता येत नाही ठीक आहे, ते स्वतः करू शकता. ज्या स्वामी भक्तांना लिहिता वाचता येत नाही असं म्हणून असतं, आपण असं काही म्हणतच नाही की बाबा आहे. आता काही काकू असतात, स्वामी भक्त आहे, अगदी कोणत्याही मंत्र उच्चार करतात, त्यानंतर तारक मंत्र येतो, घोरष्टक धोरण स्तोत्र येतं सुद्धा येतं, बाकीचं काही पण जे असेल आपले मंत्र वगैरे असेल सगळे येते, पण लिहिता वाचता जर येत नाही, पण सगळं येतं, पण ह्या सेवेमध्ये कसं असतं, लिहावं लागतं ना, मग त्यांना असं वाटतं की बाबा आम्ही ही सेवा नाही करू शकत. नाही, तुम्ही पण करू शकता. तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्ती असेल ना आणि तुमच्यासाठी ती सेवा करत असेल म्हणजे तुम्ही त्यांनाही सांगितलं की एवढे एवढे वेळ जे आहेत लिहायचे एवढे की ज्या ताईंना लिहिता असते तर त्यांनी रोजच एकवीस वेळा करायचं. तुम्हाला यथाशक्तीनुसार असतं ते, पण अगदी कमीत कमी जे आहे अकरा वेळा किंवा मग जास्तीत जास्त तुम्ही एकवीस आणि त्याच्यापेक्षा वाढवायचे असेल तर ती तुमची इच्छा आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगेल, तर मग ज्यांना स्वतःला लिहिता वाचता येत नाही, ही सेवा करू शकत नाही, त्यांच्या घरामध्ये छोटा मुलगा असेल, असं असतंच ना की आता नातवंड असतात किंवा मग आपली सून असेल, तर तुम्ही त्यांना देखील सांगू शकतात की रोजच पे आहे, फक्त तेव्हा ज्या लिहा लिखाण करतील ना तर तेव्हा त्या ज्या जे म्हणतील ना, जसं म्हणजे आता लिहिता लिहित सेवा दोन प्रकारची मंत्र सांगणार आहे मी तुम्हाला, तर त्यांच्यासाठी म्हटलं मी तुम्हाला की त्यांच्यासाठीच आहे ही सेवा. दोन्ही पैकी तुम्ही कोणताही एक मंत्र जो आहे तर तुम्ही तुमच्या रजिस्टरवर काही वहीवर पेपरवर लिहू शकता. तुम्ही ते जेव्हा ते मंत्र लिहायला लागेल दुसऱ्या व्यक्ती, कारण तुम्ही नाही करू शकत ना ती, पण तुम्ही उच्चार मात्र करायचा. आता तुम्हाला तर उच्चार करता येतोच आहे, तर तेवढे तुम्हाला करावा लागेल त्या सेवेमध्ये. आणि ज्या ताई स्वतःहून करणार आहे सेवा, तर त्यांच्यासाठी मी सांगते, सगळ्यात आधी नव नवीनच आणायचं वही किंवा रजिस्टर, किंवा मग असेही राहतं ना ब्लॅक पेपर म्हणजे कोरा पेपरची पण वही असते, ती पण चालेल, काही हरकत नाही. तर ही सेवा जी आहे तर ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार किंवा अकरा दिवसाची करा किंवा एकवीस दिवसाची करा, काही हरकत नाही. तर तेव्हा तुम्ही अकरा दिवसाची करतात किंवा एकवीस दिवसाची करतात तर हा संकल्प जो आहे ना तर तुम्हाला तर तुम्हाला म्हणजे तेवढा दिवसापुरता करायचाच आहे का, महिन्यापुरती करायचा आहे किंवा मग तुम्हाला ती सेवा प्रत्येक महिन्याच्या करायची, हा तुमचाच प्रश्न आहे. जसं जसं तुम्हाला अनुभव यायला लागतील, चांगल्या गोष्टी घडत असेल तसं तसं तुम्ही प्रत्येक महिन्याला सुद्धा करू शकता. कारण मी ही सेवा कंटिन्यू सहा महिनेसुद्धा केलेली होती. नंतर करायची इच्छा असते, पण आता आपलं काही शेवटी आयुष्य असतं, काही ना काही काम असत असतात आणि जे ठरवलं ते होत नाही. पण वजित जितकं होतं तितकं मनापासून करायचं. मी पण मी सुद्धा प्रयत्न करते, तसं तुम्ही करू शकता. तर ही जो सेवा आहे तर तुम्हाला सांगितली की रजिस्टर लागेल किंवा जे काय असेल ते पण शक्यतो नवीन आणा. आणल्यानंतरच पहिल्याच पेजवर जे आहे तर स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढल्यानंतरच मग हळदी कुंकू हे करायचं आणि स्वस्तिक जे आहे ते कुंकू आणि कुंकू हळद मिळूनच काढायचं स्वस्तिक. त्यानंतर त्याच्यावर अक्षदा टाकायच्या. आधी खूप ओवाळायचं, धूप ओवाळायचं आणि अगदी म्हणायचं की मी एकवीस दिवस किंवा अकरा दिवससाठी ही सेवा करती, लिखित सेवा करती आणि श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त आणि त्याच्यानंतर जे आहे ओम श्री गणेशाय नमः. सुरुवातीला ओम श्री गणेशाय म्हणून ब बाकीचे मग श्री गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला त्या ज्या असेल ते त्याच्या समोरून हात जोडून करायचा आहे. आणि झाल्याच्या नंतर मग पूर्ण तुम्ही जे आहे तर एक उजवा हात जो आहे त्या वहीवर ठेवायचा आणि अगदी मनातूनच तुमची जी काही इच्छा असेल ती ठीक. तर तुम्हाला इच्छा म्हणताना असं म्हणायचं नाही की ती पूर्ण होऊ दे, बरोबर मी जे काही इच्छा आहे माझी माझी किंवा माझी जी काही माझ्या मनामध्ये जे काही चालू आहे सकारात्मक बरं का वाईटच नाही सांगायचं, त्याच्यामध्ये काहीच नका असं म्हणताना करायचं आहे. तर त्या गोष्टीला माझ्या आयुष्यामधून नाहीसं कर. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा त्रास होतो ते नाहीसं म्हणायचं. तुम्हाला एखादं काहीतरी तुमचं काम आणलेलं तर ते काम होऊ दे असं म्हणून तुम्हाला करायचं आहे. त्याच्यावर तुमची कोणतीही इच्छा लिहायची नाही किंवा काहीच करायचं नाही. फक्त सुरुवातीला तुम्हाला अगदी अगदी मनातून आणि जेव्हा तुम्ही ही कारण ना तर तुम्हाला असं अगदी मनातून वाट वाटेल वाटलंच पाहिजे की नाही जे की नाही माझी इच्छा, माझी जी काही अडचण आहे ती खरंच पूर्ण होणार आहे. पण जेव्हा आपण सुरुवातीला असे एवढे यांनी करतो, एवढ्या उत्साहाने करतो ना, तर तुम्हाला एक दोन दिवसातच चांगला अनुभव अगदी मिळून जातो. या सेवेला असं नाही की मिळत नाही, तर तुम्ही सेवा जी आहे तर एक तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राने सुद्धा करू शकता. श्री स्वामी समर्थ ठीक आहे हे करू शकता तुम्ही. श्री म्हणजे तुमचं काही असेल तर ही एक सेवा करू शकता या मंत्राची. आणि मी तर केली होती, पण मी दुसरी सेवा केली होती आणि मी ती लिखितच केली होती. तर दुसरी सेवा जी आहे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जो आहे तर मी एकवीस दिवसाची सेवा केली होती आणि एकवीस मंत्र लिहित होती मी हा. पण मीही जी सेवा केली होती ना तीही पैशाच्या अडचणीसाठीच सेवा केलेली. पैशांची म्हणजे अडचण म्हणजे अशीच असते की बाबा आपण मेहनत तर करतो, काम करतो, आपला पैसा कुठे कुठे गुंतलेला असतो किंवा आपल्याला एखादं काम आहे अडलेलं आहे आणि ते झालं तरच पैसे भेटतील ना, मला नाही झालं तर कुठून पैसा येणार आहे? आभाळातून तर काही पडणार नाही. मेहनतीचेच पैसे आपण हे करतो ना. किंवा मला काहीतरी असं होतं, कारण मीही सेवा केलेली होती तेव्हा मला हाच अनुभव आलेला होता आणि ही पैशासाठीच ही सेवा केलेली होती मी. तर तुम्ही जर पैशांची काही अडचण वगैरे असेल तर तुम्ही हा मंत्र एकवीस वेळा किंवा अकरा वेळा लिहायचा आणि एकवीस दिवस तुम्हाला सेवा करायची, तर तुम्हाला चांगला म्हणजे आर्थिक अडचणीमध्ये खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे आणि नक्कीच करू बघा. तर असं काही आजचा महत्त्वपूर्ण सेवेचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण जर काही अशा अनुभव असेल किंवा काही स्वामी सेवा असेल तर ज्यांनी तुमचे आयुष्य बदलून गेलेले असेल तर नक्कीच आपल्यासोबत शेअर करू शकता. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.